नमस्कार मंडळी, Moretainchya recipe चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. भोगी आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण भोगीला जी भाजी लागते का ती मी तुम्हाला दाखवते, माझ्या पद्धतीनं कशी करते ते. आपण ना आधी वांगे दाखवते. हे असे वांगे म्हणजे एका वांग्याचे चार चार भाग केलेले मी. तर हे वांगे पाण्यात टाकलेत काळे पडू नये म्हणून. हे वांगे कापून घेतले, अर्धा किलो वांगे आहेत. आता कोणकोणत्या भाज्या टाकते ते पण कापून घेतलेल्या, धुवून स्वच्छ करून कापून घेतल्यात. तर आपण हे बोरं घेतलेले आणि हे तीळ ते काढून ठेवते बाजूला. आता आपण हे पेरू घेतलाय, गाजर घेतले, वालाच्या शेंगा, वटाणे, हरभरे कच्चे आपण सोलून काढलेले त्याच्यातले दाणे, मेथी घेतली, टोमॅटो, बटाटा, फ्लावर आणि शेंगदाणे. तर आपल्याला ना मेन कोणत्या लागतात तुम्हाला ते पण सांगते. आपल्याला ना जाम, गाजर आणि वालाच्या शेंगा, वटाणे आणि हे हरभरे आणि बोर आणि तीळ हे म्हणजे टाकलंच पाहिजे, बाकीच्या नसल्या तरी चालतात. आणि मिक्स भाजी म्हणल्यावर सर्वच भाज्या बायका टाकतात, त्याप्रमाणे मी बटाटे, मेथी आणि फ्लावर घेतले आणि हे कच्चे शेंगदाणे पण घेतले. तर आता मसाला दाखवते. खोबरं घेतलेले आपण, हा दगड फुले, तेजपत्ता, धने, दालचिनी, कांदा घेतलाय, याला भाजून घ्यायचंय, अद्रक, लसण आणि तीळ. तर हा कांदा ना भाजून घ्यायचा आहे, लसण पण सोलून घ्यायचा आहे. आता जो मसाला दाखवला का सर्व तो भाजून आणि वाटून मी ठेवलेला होता तोच घेतलाय, पण तुम्हाला दाखवायसाठी मी तो काढला, पण तोच वाटलेला आहे आणि फ्रीजमध्ये ठेवत असते मी. तर ह्याच्या दोन तीन भाज्या होत्या, असा मसाला मी वाटून ठेवते, तो दाखवला. आपण गॅस पेटून कढई ठेवली, थोडंसं तेल टाकलंय. आता आपण आधी ना हे वांग्याच्या फोडीला ना परतून घेणार आहे आणि बाकीच्या भाज्या पण मी परतून घेणार आहे, पण वेगळी परतणार आहे वांग्याच्या फोडी आणि मग भाज्या परत परतणार आहे. आता वांगे ना परतून झालेले, वांग्याला काढते, बाकीच्या भाज्या पण आपल्याला परतून घ्यायचे. परत अगदी थोडंसं तेल टाकले. आता ह्या सर्व भाज्या एकदाच टाकून मी परतणार आहे याला. सर्व भाज्या निवडून धुवून स्वच्छ घेतलेल्या. आपण आता वांग्यासारखंच याला परतून घेऊ.
आता ह्या भाज्या पण परतत आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये ना हे थोडेसे तीळ टाकून हे पण भाजून घेते. आणि आपण आधी मसाल्यात पण तीळ वाटलेले आणि भाजीत पण, कारण तिळाचं तर खूप महत्व आहे. बाजरीच्या भाकरीला पण तीळ लावून आपण खातो. आणि हे भोगीचं काहीतरी म्हणजे पहिल्यापासून जुन्या बायका म्हणायचे, जे नाही खाणार भोगी ते राहणार सदा रोगी. माझी आजी पण म्हणायची. आणि म्हणजे काहीतरी याच्या मागे काही असेल उद्देश आहे, तर ते अशा नवीन म्हणजे ताज्या ताज्या भाज्या येतात हिवाळ्यामध्ये आणि हे सर्व भाज्या काहीतरी आपल्या शरीरात जाण्यासाठी मिक्स भाजीचं हे संक्रांतीला असत. एवढी काही माहिती नाही, पण जी माहिती आहे ती मी तुम्हाला सांगितली. आणि आजी तसं म्हणायची म्हणून मग हे म्हणजे आम्हाला माहीत झालेलं आहे. तर हे सर्व ठिकाणीच होते मिक्स भाजी ही भोगीची, पण थोडीशी बदल असतो कुणाची वेगवेगळं थोडंसं वेगळी पद्धतीनं. आता ही माझी पद्धत आहे, माझ्या आजीची पद्धत आहे, ती मी तुम्हाला दाखवली. तर अशा पद्धतीनं तुम्ही नक्की एकदा करून बघा. आता आपल्या भाज्या ना परतून झाल्या, भाज्या पण आपण वांग्यामध्ये काढून घेऊ आणि नंतर मसाल्याला परतून घेऊ. आपण आता भाज्या परतलेलीच कढई घेतली, थोडी भाज्या परतताना थोडीशी काळी झालेली, त्याच्यात तेल टाकलेले. आता आपण मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडली की आपण वाटलेला मसाला टाकणार आहे. आता आपला मसाला पण परतलेला आहे, तेल सुटेपर्यंत असा परतून घ्यायचा. आता आपण त्याच्यामध्ये लाल तिखट टाकू, दीड चमचा लाल तिखट टाकलं, थोडीशी हळद टाकायची. तर याला पण आपण परतून घेऊ. आता आपला मसाला पण परतलाय. आपण बोरं घेतले होते का, तर ते बोराचं ना थोडं साल्ट काढून टाकलं मी, कारण गावरान बोर आहे ना तर किडके येतं, तर ते पाहून असं व्यवस्थित टाकले. तर मसाला एकदम छान परतलाय. आता आपण ह्या भाज्या परतलेल्या त्या टाकून घेऊ, याला पण परतून घेऊ. आता आपण आता पूर्ण मसाल्यामध्ये ह्या भाज्या परतून घेतल्यात. आता आपण कोथिंबीर टाकू आणि याच्यात पाणी टाकायला ना मी गरम पाणी ठेवलेलं आहे. आपण गरम पाणी टाकणार आहे भाजीमध्ये, म्हणजे भाजी पटकन शिजते. थंड हे गरम असतंय आणि वरून आपण थंड पाणी टाकलं ना मग भाजी चांगली शिजत नाही, त्याच्यामुळं गरम पाणी करून टाकायचं. आता हे गरम पाणी केलेलं आहे ते टाकू. आता चवीनुसार मीठ टाकू.
दीड चमचा मीठ टाकलं. आता आपण भाजीला ना मोठ्या गॅसवर एक उकळी आणू आणि नंतर झाकण ठेवून शिजू देऊ. आता भाजीला उकळी फुटली आहे फुल गॅसवर. आता आपण गॅस कमी करू आणि झाकण ठेवून भाजीला शिजू देऊ चांगलं. आता आपण ताट काढू. आपली भाजी मस्त शिजलेली आहे, त्याच्यातल्या सर्वच भाज्या शिजल्या आता आणि छान वास सुटलाय मस्त पूर्ण किचनमध्ये छान झालेली व आपली मिक्स भाजी, भोगीची भाजी. अशा प्रकारे भोगीची मिक्स भाजी तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा.